Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. जे शेतकरी आतुरतेने वाट पाहत होते की कांदा निर्यात बंदी केव्हा उठणार आहे, बासमती तांदळावरची बंदी केव्हा उठणार आहे, या ठिकाणी एक दिलासा देणारी अपडेट आहे. केंद्र शासनाकडून आताच 5 मिनिटांपूर्वी एक महत्त्वपूर्ण निर्णय झालेला आहे. कारण केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी ही पूर्णतः उठवलेली आहे. त्याच्यानंतर बासमती तांदळावरची निर्यात बंदीसुद्धा या ठिकाणी पूर्णतः उठवलेली आहे. याच्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळणार आहे. त्याच्यानंतर सोयाबीन हमीभाव खरेदी आता 90 दिवस या ठिकाणी चालणार आहे. याच्यानंतर खाद्यतेलावरचं जे आयात शुल्क आहे हे 20% वाढवण्याचा निर्णय या ठिकाणी केंद्र शासनाने घेतलेला आहे. याच्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा या ठिकाणी मिळालेला आहे. बऱ्याच दिवसापासून शेतकऱ्यांची प्रतीक्षा होती की कांदा निर्यात बंदी, सोयाबीन हमीभाव खरेदी, खाद्यतेल अशा बऱ्याच अडचणी होत्या, त्या आता शेतकऱ्यांच्या दूर होण्याचा प्रयत्न या ठिकाणी होणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.